हाय, हॅलो, नमस्कार. सुगंधा व्लॉग्स आणि रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आता श्रावण महिना चालू आहे आणि बाहेर रिमझिम असा पाऊस पडत आहे. तर आमच्या घरामध्ये ना सगळ्यांना ना आज मिरचीचे पकोडे आणि बटाट्याची भजी खाण्याची इच्छा झालेली आहे. तर म्हणलं आज बनवणार आहेत, तर त्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी पावशेर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पावशेर ह्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर इथे मी बेसन पिठामध्ये ना चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडासा सोडा पण टाकायचा आहे. तर थोडासा सोडा मी पिठामध्ये टाकलेला आहे. आणि कलर येण्यासाठी ना आपल्याला थोडीशी हळद पण त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर हे बघा, हळद पण मी टाकलेली आहे. आणि आता हे सगळं आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून ना ह्याची आपल्याला मस्त अशी जाड पेस्ट बनवायची आहे. जसं लागेल तसं पाणी टाकायचं नाही. बघा, पेस्ट तयार आहे. आणि ती आता ना थोडीशी ना मुरण्यासाठी मी झाकून ठेवणार आहे पेस्ट. हे बघा, मी झाकून ठेवलेली आहे. आणि ना आता ह्या ज्या मिरच्या आहे ना, तर त्या मिरच्यांना ना मध्ये असा कट मारायचा आणि त्याच्यातल्या ज्या सगळ्या बिया आहे ना त्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे काढून टाकायच्या त्या बिया सगळ्या. अशा प्रकारे ना सगळ्या मिरच्यांमधल्या बिया ज्या आहे ना त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे, कारण त्या ना खूप निबार बिया असतात आणि त्या म्हणजे चांगल्या पण नाही आरोग्याच्या दृष्टीने, पोटात गेल्यानंतर म्हणजे त्रास पण होऊ शकतो. आता त्याच्यासाठी ना सगळ्या बिया मी काढून घेते, काही काही काढत नाही, पण मी ना सगळ्या बिया काढून घेते. तर अशा प्रकारे बघा, सगळ्या ज्या बिया होत्या ना मिरच्यांमधल्या त्या सगळ्या मी आता काढून घेतलेल्या आहे, म्हणजे पूर्ण घेतले आहे सगळ्या काढून, तुम्ही पाहू शकता. आणि थोड्याफार मिरच्यांना ज्या चिटकलेल्या होत्या त्या पण मी अशा झटकून घेतलेल्या आहे मिरच्या. तर आता एक पण बी राहिलेली नाही बघा. अशा प्रकारे सगळ्या मिरचीमधल्या ज्या बिया आहेत त्या मी सगळ्या काढून टाकलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर ना आता इथे ना मी कढई तापायला ठेवलेली आहे, कारण कढई खूप जाड आहे. आणि ही कढई ना खास आहे ना मी म्हणजे तळण जे असतं ना आपलं करायचं, त्या तळणासाठीच वापरते ही कढई मी. आणि आपल्याला आहे ना सगळ्या ज्या मिरच्या आहे ना त्या मिरच्यांना आहे ना आतून मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे ना मिरची टेस्टी पण लागते आणि तिखट पण लागत नाही. तर त्याच्यासाठी ना आतून सगळ्या ज्या मिरच्या आहे त्या मिरच्यांना मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा जो तिखटपणा आहे ना तो कमी होतो आणि मिरची चवीला पण छान लागते. तर अशा प्रकारे बघा, मी सगळ्या मिरच्यांना आतून मीठ लावून घेत आहे.
आणि थोड्याफार बिया शिल्लक आहेत त्या पण मी काढत आहे मीठ लावता लावता. तर अशा प्रकारे बघा कढई तापली आणि त्याच्यामध्ये ना मी आता तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी चालूमध्येच मिरच्यांना मीठ लावता लावता. म्हणजे कसं आता ह्या मिरच्या ज्या शिल्लक राहिल्या त्यांना मीठ लावतोपर्यंत तेल पण चांगलं तापलं जाईल. आता त्याच्यासाठी ना तेल पण मी तापायला ठेवलेलं आहे. तर हे पहा, सगळ्या मिरच्यांना मी मीठ लावून घेतलेलं आहे आणि पेस्ट पण आपली आता छानपैकी भिजलेली आहे. तर मी पहिले चेक करून पाहिलं की तेल तापलं आहे की नाही, तर तेल पण छान तापलेलं होतं. तर अशा प्रकारे ना देठाला धरून आहे ना आपल्याला ना जी पेस्ट केलेली आहे आपण त्याच्यामध्ये मिक्स करून मिरची तळायला तेलामध्ये टाकायची आहे. आणि छान आणि खूप चविष्ट लागतात हे मिरचीचे पकोडे, एकदा नक्की करून पहा अशा प्रकारे. आणि खूप ते कमी तेलामध्ये करते बघा मी, तेल पण काही जास्त टाकलेलं नाही. आणि मस्त अशा लालसर होतोपर्यंत आपल्याला तळायचं आहे. थोडा गॅस बारीक केला आणि थोडे मंद आचेवरती पण मी तळून घेतल्या. आणि हे बघा अशा प्रकारे मस्त असे मिरचीचे पकोडे झालेले आहे. तुमच्यासमोर मी इथे तळायला टाकले होते हे बघा, आणि किती मस्त झालेले तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना परत मी दुसऱ्यांदा पण ह्याच प्रकारे करत आहे. मी ज्या पहिल्या तळल्या होत्या ना त्या जरा छोट्या छोट्या मिरच्या होत्या आणि ह्या आता ज्या तळायला टाकलेल्या ह्या खूप मोठ्या मिरच्या आहे. आणि आपण जी बेसन पिठाची पेस्ट केलेली आहे ना तिच्यामध्ये आपण सोडा जास्त टाकायचा नाही, कारण सोडा जर आपण जास्त टाकला ना तर तेल खूप लागतं. त्याच्यासाठी ना खूप थोडासा चिमूटभरच सोडा आपल्याला टाकायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे दुसऱ्यांदा पण मी अशा मस्तपैकी मिरच्यांचे पकोडे तळून घेतलेले आहे आणि खूप कमी तेल लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे बघा अशा प्रकारे ना सगळे मिरचीचे पकोडे तयार
आहे. आणि टेस्ट पण इतकी भारी लागत होती ना, आम्ही खाऊन पाहिलं. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे बघा मी दोन मीडियम म्हणजे मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतले होते आणि त्यांच्या साली काढून आहे ना मी व्यवस्थित छोटे छोटे स्लाइस केल्या त्यांच्या आणि त्यांना आहे ना असं मीठ लावून घेतलं, जेणेकरून आहे ना आपल्या बटाट्याची जी भजी आहे ना ती ते टेस्टी लागेल, त्याच्यासाठी ना मीठ लावून घ्यायचं. आणि ते पण आहे ना अशा प्रकारे आपल्याला मस्त त्या बेसन पिठाच्या पेस्टमध्ये हे करून मिक्स करून तळायचं आहे. आणि हे बघा किती छान असे फुगलेले आहेत सगळे बटाटे भजी मस्त फुगलेले आहे. आणि बघा छान अशी झालेली आहे बटाटा भजी पण तयार. अशा प्रकारे ना मी सगळी तळून घेणार आहे.
हे बघा किती मस्त झालेली अशी चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे तेल सगळं निथून जातं. तर हे बघा अशा प्रकारे बटाटा भजी, मिरचीचे पकोडे तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खाली ना मी न्यूजपेपर टाकलेला आहे, म्हणजे तेल खाली सांडणार नाही. तर बघा मस्त असे बटाटा भजी पण झालेली आहे, खरंच टेस्टी झाली होती, आम्ही सगळ्यांनी टेस्ट घेतली होती. अशी होती आजची रेसिपी. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर अशा प्रकारे आपले मस्त मिरचीचे पकोडे आणि भजी तयार आहे. तर चला बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया.